नमस्कार मैत्रिणींनो, Blouse_cutting या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. तर आज आपण 36 साईजच्या प्रिन्स कट ब्लाउजची कटिंग पाहणार आहोत. तर इथं मापं घेतली, पूर्ण उंची आहे 13, छाती आहे 36, कंबर आहे 30, शोल्डर 5.5, मुंडा आहे 6 इंच, मागचा गळा आहे 9.5, समोरचा गळा आहे 6 इंच, बाही आहे आपली 10 इंचाची आणि दंडघेर आहे 5 इंच. तर या मापाची आपल्याला कटिंग पाहायची आहे. तर इथं पूर्ण उंचीमध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. 13 प्लस 1 म्हणजे 14 इंच मी इथं घेत आहे. तर इथंसुद्धा 14 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. आता इथं आपल्याला शोल्डर टाकायचं आहे 5.5 इंच. इथूनसुद्धा आपल्याला 5.5 इंचच एक मार्किंग करायचं मुंड्याची लाईन सरळ येण्यासाठी. तर इथं मुंडा आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे. इथून आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, 9 प्लस 2 इंच इथं घेतलेला आहे.
वरून काय नाही, लाईट लावतो का मग?
आता इथं आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. कमरेचा चौथा भाग, 30चा चौथा भाग येतो 7.5 इंच, 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे ही लाईन जोडून घ्यायची आहे आणि ही फिटिंगची लाईन आहे. तर इथं दोन्ही लाईन आपण जोडून घेतली आहेत. तर इथं आता मुंड्याचा आकार देण्यासाठी इथं 1.5 इंच घ्यायचा आहे. मुंड्याचं निम्म करून इथं पॉईंट द्यायचा आणि हे तिन्ही पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचे आहेत. तर हा मुंड्याचा आकार झालेला आहे. तर इथं गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच, तुम्ही 2.25 सुद्धा घेऊ शकता. आणि इथून गळा 9 इंच आहे, त्याच्यात अर्धा इंच प्लस करून 9.5 घेतला. खाली गळा रुंदी 2.5 घेतली, तुम्ही 2.75 सुद्धा घेऊ शकता. इथं बॉक्स बनवून घेतला. आता आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तर इथं मी वर 2.5 इंच आणि खाली 7.5 इंच घेऊन अशा पद्धतीने बाहेर अर्धा अर्धा इंच घेऊन अशा पद्धतीने मटका आकार दिलेला आहे. 2.5 इंचाहून अर्धा इंच आतमध्ये घेतला आणि 7.5 इंचावरून बाहेर अर्धा इंच घेऊन गळ्याला आकार दिलेला आहे. तर इथं आडवा टक्स 4 इंच आणि उभा टक्स 4.5 इंच घेतला. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच घेतलं. 1 इंचाचा टक्स हा जोडून घेतला.
आता आपण कट करून घेऊ. तर मैत्रिणींनो, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला प्रिन्स कट ब्लाउजची कटिंग दाखवणार आहे 36 साईजच्या. तर ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथं आता दुसरा पेपर घेतलेला आहे. तुम्ही इथं अर्धा इंच समोर ठेवूनसुद्धा अशा पद्धतीने हुकलूक पट्टीसाठी हा पेपर ठेवून घेऊ शकता. तर मी तर डायरेक्टच ठेवून घेणार आहे आणि 1 इंच खाली समोरच्या भागासाठी वाढून घेणार आहे. आता आपण जसं आहे तसं इथं आखून घ्यायचं आहे मागचा भाग. फक्त खाली 1 इंच वाढून घेतलेला आहे, बघू शकता. इथे 1 इंच वाढून घेतलं. आता इथं आपल्याला मुंडा मोजायचा आहे अगोदर 6 इंच आणि अर्धा इंच आपल्याला मागच्या मुंड्यापेक्षा अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे समोरच्या भागासाठी. थोडंसं इथंसुद्धा आतमध्ये घ्यायचं आहे. गळा रुंदी 2.5, समोरचा गळा आहे 6 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेत असतो. खाली गळा रुंदी 2.5 इंच, तुम्ही 2.75 सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी 2.5 घेतली आणि बॉक्स बनवून घेतला. 1 इंचावरून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं गळ्याला आकार दिलेला आहे. इथून आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे 36 साईजसाठी. इथं सुद्धा 4 इंचावर एक मार्किंग केलं आणि आता हा पॉईंट आपल्याला इथं छाती इथं 10 इंचाचा पॉईंट घेतलेला आहे आणि त्या पॉईंटपासून आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची. इथून 2 इंच घेतलं, वर 1.5 इंच घेतलं. आता अशा पद्धतीने या 1.5 इंचापासून आकार द्यायचा आहे आपल्याला समोरच्या मुंड्यापर्यंत. तर बघू शकता एकदम व्यवस्थित आकार आपला आलेला आहे. जे आपण 2 इंच घेतलेलं आहे आतमध्ये ते इथं आपल्याला वाढून घ्यायचं असते आणि हे अर्धा अर्धा इंच आपल्याला कट करायचं आहे. त्याच्यामुळं इथं आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं आहे. इथं अर्धा इंच घ्यायचं आणि हे जोडून घ्यायचं आहे.
इथून ही लाईन इथं जोडून घ्यायची आणि ही सुद्धा लाईन वर आपल्याला जोडून घ्यायची अशा पद्धतीने. आता आपण कट करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर इथं आपल्याला पाव पाव इंच कट करायचं आहे, बघू शकता. हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथं गळा कट करायचा आहे. तर इथं आपले दोन्ही भागाची कटिंग झालेली आहे, हा मागचा आणि हा समोरचा भाग एकदम परफेक्ट कटिंग आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथं आता बाहीचं कटिंग करायचं आहे आपल्याला. ही पफची बाही आहे, मी थोडं जास्त पफ नाही घ्यायचा आहे मला, तर मी इथं 2च इंच पफसाठी वाढवून घेणार आहे. तुम्ही 2.5 इंच 3 इंच घेऊ शकता. तर 10 इंचाची बाही आहे, त्याच्यात 1 इंच प्लस करून मी इथं 10 घेतलं, सॉरी 11 घेतलं. तर तिचा चौथा भाग घेतला रुंदीसाठी 9 इंच. आता इथं बॉक्स तयार करून घेतला. इथे कॅप हाईटसाठी आपल्याला 3.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने तिथून 1.5 इंच वर घ्यायचं, इथंसुद्धा 1.5 इंच घ्यायचं आहे. ही 3.5 इंचाची लाईन मी इथं मारून घेत आहे. तर इथून 3.5 इंच, इथपर्यंत 1.5 इंच, इथंसुद्धा 1.5 इंच घेतलं आणि या 1.5 इंचापासून खालच्या 1.5 इंचापर्यंत अशा पद्धतीने बाहीला आकार द्यायचा आहे. हा झाला मागचा आकार. तर अर्धा इंच आतमध्ये घेऊन आपल्याला समोरच्या बाहीला आकार द्यायचा आहे. तर इथं दंडघेर 5 इंच शिलाई मार्जिन. आता हे फिटिंग लाईन आणि ही मार्जिन लाईन. आता इथं आपल्याला थोडासा पफ घ्यायचा आहे, जास्त नाही. तर इथं मी 2 इंचाचाच पफ घेणार आहे. तर अशा पद्धतीने खाली तुम्ही 3 इंचापर्यंत नॉर्मल पफसाठी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हा आकार देऊन घेतला मागच्या भागातून अशा पद्धतीने.
आता कट करून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला अशा पद्धतीने दोन दोनच मिऱ्या घेणार आहे आणि मला थोडंसंच पफ पाहिजे, जास्त नाही. तर अशा पद्धतीने ही पफ स्लीव्ज आपली तयार आहे आणि इथं आपलं दोन्ही भागाचं कटिंग तयार आहे.